एकाहत्तर किलो फ्रीस्टाईल वजन गटातील विजेते पैलवान कृपया मंचकासमोर येऊन उभं राहायचं आहे. सौरभ वीरकर पुणे जिल्हा, सारंग पाटील कोल्हापूर शहर, सारंग पाटील, पांडुरंग झुंदरे नाशिक, शुभम सावंत सोलापूर जिल्हा. आलेत का रे? चला लवकर या इकडे. चला सौरभ वीरकर, चला लवकर या. सौरभ वीरकर, करण टेहरे यांना विनंती करतोय. करण भाऊ, सारंग पाटील चला. हा, इथे थांबा. यानंतर पांडुरंग झुंदरे द्वितीय क्रमांक पांडुरंग. अरे कुठे गेला पांडुरंग? शुभम सावंत, करण टेहरे, शकील पठाण, रशीद पठाण, रविभाऊ शेजूळ आपल्याला विनंती आहे. अ, र-, करण टेहरे. यानंतर शकील पठाण, रशीद पठाण, रशीद भाऊ आणि रवी भाऊ शेजूळ. बड ऐंशी किलो ग्रीको रोमन, ग्रीको. या यानंतर ऐंशी किलोग्राम ग्रीको रोमन मधील विजेते पहलवान सूरज वारुगसे नाशिक, सक्षम सांडभोर ठाणे शहर, प्रतीक आजबे सोलापूर जिल्हा, यश पाटील कोल्हापूर शहर. पुकारलेल्या पैलवानांनी लगेच मंचकासमोरून उभं राहायचं आहे. ऐंशी किलोग्रॅम ग्रीको रोमन मधील
संपल्या कुस्तीमध्ये ब्ल्यू कॉस्ट्यूम
ग्रीको रोमनचे पैलवान ऐंशी किलो वजन गटातील.
चैतन्य साळुंके सातारा तृतीय क्रमांक.